गोपाळ काल्यासाठी गोपाळपूर नगरी सज्ज गोपाळपूर ग्रामपंचायतीची तयारी अंतिम टप्प्यात यंदाच्या आषाढी यात्रा सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त पंढरी नगरीत दाखल झाले आहेत यंदा प्रथमच रेकॉर्ड ब्रेक अशी वारी भरली असल्यानं आषाढी यात्रा सोहळ्याची सांगता समारंभ गोपाळपूर येथील गोपाळ होत असतो यासाठी गोपाळपूर नगरी सज्ज झाली आहे यशस्वीरित्या गोपाळकाला महोत्सव पार पाडण्यासाठी गोपाळपूर ग्रामपंचायतच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली असून भाविक भक्तांना सर्व सोयी सुविधा मिळाव्यात याकरिता काटेकोर नियोजन ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलंय यासाठी सरपंच पुष्पाताई बनसोडे उपसरपंच लक्ष्मण लेंगरे ग्रामपंचायत अधिकारी ज्योतिताई पाटील व सर्व सदस्यांच्या वतीनं डोळ्यात तेल घालून विठ्ठल भक्तांसाठी परिश्रम घेत आहेत जिल्ह्यात प्रथमच गोपाळपूर ग्रामपंचायतनं प्लास्टिक संकलन केंद्र उभारले असून प्लास्टिक कचऱ्याचा योग्यरित्या विल्हेवाट लावला जात आहे याचबरोबर स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आले असून पाणी पुरवठा रंगरंगोटी आदी महत्त्वाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जात आहे ज्या ठिकाणी प्रमुख संतांच्या पालख्या ठेवल्या जातात सदर ठिकाणी संतांची नावं कट्ट्यांना देण्यात आली आहेत बाळ सुशोभीकरण करण्यात आलं आहे गोपाळ काला गोड झाला गोपाळांनी गोड केला असं म्हणत वारकरी भाविक भक्त काल्याचा प्रसाद घेऊन आपापल्या घराकडे परतत असतात या भाविकांच्या स्वागतासाठी ग्रामपंचायत सज्ज असल्याचं पाहावयास मिळत आहे प्रसंगी माजी सरपंच विलास काका मस्के माजी सरपंच उज्ज्वलाताई बनसोडे माजी उपसरपंच उदय पवार माजी उपसरपंच विक्रम असबे माजी उपसरपंच सविताताई असबे ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग देवमारे इकबाल कांबळे सदस्य गोदाबाई सुरवसे कमलाक्षी गुरव मनीषा असबे सीमाताई मेहत्रे राहुल माने पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीप गुरव तंटामुक्त अध्यक्ष शिवाजीराजे असबे पोलीस पाटील गुंडेश्वर पाटील यांच्यासह गोपाळपूर ग्रामस्थ उपस्थित होते गुरुवारी आपल्या आषाढी वारीनिमित्त पौर्णिमेला इथं काला भरतो प्रत्येक वारकरी इथं आल्याशिवाय ही वारी पूर्ण होत नाही आणि ह्या वर्षी वारी एकदम रेकॉर्ड ब्रेक भरल्या कारणानं यावर्षी काला हे मोठ्या प्रमाणात भरण्याची शक्यता असल्या कारणानं ग्रामपंचायतीनं पूर्वतयारीत सगळी स्वच्छता लाईटची व्यवस्था पाण्याची व्यवस्था सगळं नियोजन सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ यांच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं तयारी चालू आहे आमच्या गोपाळकृष्ण मंदिर समितीची पण चांगली तयारी चालू आहे काय नियोजन स्वच्छतेचं बऱ्याचपैकी आमचे काही माणसं लावून प्रशासनाची काही माणसं घेऊन बऱ्याचपैकी कालपासूनच स्वच्छता वगैरे तयारी चालू केली आहे हे आम्ही कट्टी रंगरगुटी सगळे करून प्रत्येक पालखीला कट्टा प्रत्येक पालखीची व्यवस्था उद्या मंडप वगैरे करून त्यांना इथं थांबण्याची व्यवस्था चार चार कट्टे आहेत आमच्याकडं चार कट्ट्यांवरती चार पालखे येतात त्यांची सगळी सोय ही पूर्व ग्रामपंचायत करत आहे कचरा व्यवस्थापन कचरा व्यवस्था कचरा गाडी आहे कचरा गोळा करून आम्ही कचरा व्यवस्था आम्ही गावाच्या बाहेर सगळा गोळा करून आम्ही ते कचऱ्याची विल्हेवाट वाट लावतो वरती ग्रामपंचायत गोपाळपूरच्या वतीनं यावर्षी जी आषाढी वारी भरलेली आहे त्याचे आषाढी वारीचा जो गो सांगता सोहळा आहे तो या गोपाळपूरमध्ये होतो गोपाळकाल्या दिवशी आपले गोपाळकाला दहा तारखेला आहे आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा प्रशासन तालुका प्रशासनाच्या वतीनं यावर्षी सर्व सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये गोपाळपूरमध्ये पण आपण आता पालखी तळाची स्वच्छता वगैरे सगळं करून घेतलेलं आहे पाणीपुरवठ्याची सोय आहे आरोग्य विभागाची सोय आहे हिरकणी कक्षा आहे आपला फुटमशा आहे मोफत आपण चप्पल बूट शिवणे इत्यादी सुविधा दिलेल्या आहेत आणि गोपाळपूरने यावेळेस वारीच्यासाठी एक विशेष आपण उपक्रम राबवलेला आहे की तो म्हणजे प्लास्टिक जे आपलं वारीमध्ये गोळा होते त्याच्यासाठी आपण क्रश मशीन घेतलेले आहे ग्रामपंचायतीमार्फत आणि त्या क्रश मशीन मधून जो काही प्लास्टिक कचरा आहे तो क्रश करून आपण संबंधित कंपनीला आपण देतो आहे म्हणजे प्लास्टिक कचऱ्याचा वारकऱ्यांना काही त्रास होई नाही ह्याची यावर्षी आपण काळजी घेतलेली आहे आणि पंढरपूरला आलेला वारकरी किंवा भाविक गोपाळपूरला आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही त्यामुळं जास्तीत जास्त वारकऱ्यांची वारकऱ्यांना सोयी पुरवण्याचं ग्रामपंचायतीने यावर्षी नियोजन केलेलं आहे धन्यवाद